नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर jokes.
आई, तू पूर्ण वर्ष अभ्यास नाही करत आणि परीक्षा आल्यावरच पुस्तक हातात घेतोस. मुलगा, क्योंकि लहरों का सुकून तो सभी को पसंद है, लेकिन तूफानों में कश्ती निकालने का मजा ही कुछ और है. आईने खराटा तुटस्तोवर मारला. पेपरमध्ये प्रश्न होता, शास्त्रीय कारणे द्या. डोक्यावर पांघरूण घेऊन झोपू नये. बंड्याने उत्तर लिहिले, कारण कोण झोपलंय ते कळत नाही. मास्तरांनी बदाबदा बडवला. मुलगी, what is your name? Admin, Gampu Gabale. मुलगी, तुमचे शिक्षण काय झाले? ॲडमिन, डोळे चहा डोळे. मुलगी, अ? ॲडमिन, डोळे चहा डोळे. मुलगी, हे काय आता? ॲडमिन, मराठीत कळत नाही का? इंग्रजीत सांगू का? ITI. मुलगी कोमातच गेली. शिक्षक, मुलांनो, सुई टोचल्यावर रक्त का बाहेर येते? बंड्या, सुई कोणी टोचली हे बघायला. मास्तरांनी कोरड्या विहिरीत उडी मारली. बॉयफ्रेंड, मला तुझे दात खूप आवडतात. गर्लफ्रेंड, अय्या खरंच? पण का रे? बॉयफ्रेंड, कारण येल्लो माझा फेवरेट कलर आहे. बायको, माझ्या हातून तुमचा निळा शर्ट इस्त्री करताना थोडासा जळाला. नवरा, हरकत नाही, माझ्याकडे तसाच अजून एक शर्ट आहे. बायको, माहीत होतं मला, म्हणून तर त्या शर्टाचा तेवढा तुकडा कापून मी ह्या शर्टाला जोडला. तर मंडळी, jokes आवडत असतील तर पटकन एक लाईक, शेअर, कमेंट आणि हाईप नक्की करा. वडील, गण्या किती वाजले रे? गण्या, बाबा मला घड्याळ कळत नाही. वडील, तू फक्त तास, मिनिट आणि सेकंद काटा कुठे आहेत ते पाहून सांग. गण्या, बाबा तिन्ही काटे घड्याळातच आहेत. बाबांच्या तोंडावरच 12 वाजले.
पत्नी, तुम शराब में बहुत पैसा बर्बाद करते हो, अब बंद करो. पति, और तुम ब्यूटी पार्लर में 5000 का कबाड़ा करके आती हो, उसका क्या? पत्नी, वो तो मैं तुम्हें सुंदर लगूं इसलिए. पति, पगली, मैं भी तो इसलिए पीता हूँ कि तू मुझे सुंदर लगे. पत्नियां चाहती है पति उन पर मरे. जब मरता है तो बोलती है कहीं और जाकर मरो. जब कहीं और जाकर मरता है तो बोलती है कहाँ मर गए थे. खुश रहना चाहते हो तो पहले दिल की सुनो, फिर दिमाग की, और फिर वही करो जो आपकी बीवी कहती है. बीवी काले कपड़े शराबी पति को सुधारने के लिए रात में पहनकर घर के बाहर खड़ी हो गई. पति, तुम कौन हो? पत्नी, चुड़ैल. पति, हाथ मिला, मैं तेरी बहन का पति हूँ.
तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला हे भन्नाट vinod हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला खूप सारं लाईक करा, शेअर करा, जेणेकरून सर्वांना हसण्याचा आनंद मिळेल. आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरायचं नाही. सर्वांना हसवण्याचा हा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतोय ते नक्की कमेंट करून सांगा आणि हो, हाईप पण नक्की करा, जेणेकरून आपला व्हिडिओ खूप जणांपर्यंत पोहोचेल आणि सर्वांना हसण्याचा आनंद मिळेल. आणि भेटूया मग पुढच्या एका ब्रँड न्यू एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.